ओला आणि उबरच्या चालकांनी काम बंद आंदोलन पुकारले असून आम्हालाही काळी पिवळी टॅक्सी आणि रिक्षाप्रमाणे दर निश्चित करून मीटर बसवण्यात यावे अशी मागणी केली आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर चालकांनी सहभाग नोंदवला आहे. त्यामुळे ओला आणि उबर मधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. सरकारच्या परिवहन विभागाकडे याकडे गांभीर्याने लक्ष देऊन निश्चित दर मीटर बसवून आमची मागणी पूर्ण करावी अशा प्रकारची भावना आंदोलनकारांनी व्यक्त केली आहे. तर प्रवाशांनी आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असेही चालकांनी सांगितले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
क्या मांगे हैं, किन मांगों को लेकर आंदोलन कर रहे हैं?
हम लोगों का मांग सिंपल है सर, कोई हम लोग बहुत हाई डिमांड नहीं कर रहे हैं कि हम लोग को 50 रुपया 60 रुपया किलोमीटर दो। हम लोग का जो एक मिनिमम है, जो हम लोगों का रेट कम है, जो भी है, हम लोग को उस चीज को हम लोग को कंप्लीट करें। भाई टैक्सी को, काली पीली टैक्सी को, ऑटो को आप एक मिनिमम रेट दे रहे हो, मीटर दे रहे हो, तो हम लोगों को भी दो ना भाई। हम लोग तो लग्जरियस कस्टमर को सर्विस दे रहे हैं, प्राइम सर्विस दे रहे हैं। अगर एसी 1 मिनट के लिए बंद होता है तो कस्टमर फौरन मैसेज डाल देता है कि ड्राइवर is not good. अरे ड्राइवर क्या करे, जब हमें उतना मिलेगा, रात में जब 10 बज जाता है, रेट ऑटोमेटिक 30% कम हो गया, 300 की जगह 150 मिल रहा है, आधा कर दे रहा है वो 50%, 5% कमीशन हम लोग टैक्स कटवा रहे गवर्नमेंट को। तो क्या गवर्नमेंट को ये सब नहीं दिख रहा है कि हाँ हमारे ओला उबर वाले, हम लोग जितना टैक्स भरते हैं, परमिट भरते हैं, रोड टैक्स भरते हैं, हम लोग से ज्यादा कौन भरता है? तो सर हमारा सिर्फ यही है और ड्राइवर भाइयों से भी यही गुजारिश है, यही इल्तिजा है कि आप लोग प्लीज एकजुट होके हम लोग का साथ दीजिए इस आंदोलन में। और जब तक कंपनी हम लोगों की मांगों को नहीं पूरी करेगी तब तक हम लोग इसी तरीके से धरने पे रहेंगे और नहीं चलाने देंगे ओला उबर। और जो इसको नहीं मानेगा, जो इस रेगुलेशन को नहीं मानेगा, रूल रेगुलेशन के, उसके साथ कड़ी से कड़ी कार्रवाई हम लोग करेंगे। आज तक तो हम लोग सिर्फ गाड़ी रोक रहे हैं, डिवाइस चेक कर रहे हैं। अगर इसके बाद अगर कोई ओला उबर ड्राइवर अगर ऐसा कुछ काम करता है कि चोरी छुपे अपना वो बुकिंग मारता है, तो उसके साथ कड़ी से कड़ी उसको एक्शन लिया जाएगा। तो प्लीज ड्राइवर भाइयों, आप लोग से यही है रिक्वेस्ट कि प्लीज एकजुट होके सब मांगों को पूरा करवाने में हम लोगों का साथ दीजिए। ड्राइवर एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ड्राइवर एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद।
भद्रावती तालुक्यातील बारांज येथील कर्नाटक पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड तसेच खाण परिसरातील प्रकल्पग्रस्त आणि कामगारांनी त्यांच्या पुनर्वसन जमीन अधिग्रहण आणि मोबदल्याच्या प्रलंबित मागण्यांसाठी 15 जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनस्थळी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी भेट दिली. त्यांनी आंदोलक प्रकल्पग्रस्तांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि आयोगामार्फत पुढील कारवाईचे संकेत दिले.
आज चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालय इथे 2 दिवसापासून धरणं आंदोलन सुरू आहे.
लवकरात लवकर मंचाच्या समोर बसून घ्या. राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे
आणि या आंदोलनाला शेतकऱ्यांच्या मागण्या, शेतकऱ्यांचं हक्कासाठी शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेण्यासाठी आमचे आदरणीय नेते हंसराजजी अहिर साहेब, ओबीसी आयोगाचे अध्यक्ष, त्यांनी या आयोगाच्या वतीने शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी एक सुनावणी इथे घेण्यात आली. शेतकऱ्यांचं मत जाणून घेतलं, त्यांच्या काय मागण्या आहेत ते जाणून घेतलं. आणि गेल्या या विधानसभेमध्ये जर आपण बघितलं, अनेक कोळसा खाणी आहे आणि बाहेर राज्यातून आलेले या कोळसा खाणी या शेतकऱ्यांना कुठेतरी एक शोषण करण्याचं काम त्यांच्या वतीने चालू आहे. कारण की एक आपण शेतकरी म्हटलं तर शेतकऱ्या त्याच्या शेतीवर तो आपलं जीवन जगतो आणि जेव्हा आपण शेती आपल्या या कंपनीला दिली तर त्याचा एक चांगला भाव, एक मोबदला त्याला भेटला पाहिजे, ही त्याची मागणी होती. आणि अनेक वर्षापासून ज्या प्रकारे आपण अरविंद बघितलं, 4 वर्षापासून इथे खदान चालू आहे, पण नेहमी कोणत्या ना कोणत्या शासनाचा नियम उल्लंघन करून ही कंपनी चालू आहे. अनेकदा प्रशासनाच्या माध्यमातून असेल, आपले उद्योगमंत्री उदयजी सावंत यांनी खदान बंद करण्यासाठी आदेश दिले होते, पण तरीही ही कंपनी कुठे आपलं प्रशासनाचं शासनाचं न ऐकता आपली एक हुकुमशाही करण्याचं कार्य या विधानसभेमध्ये या कंपनीच्या माध्यमातून आहे. त्याचप्रमाणे जे शासनाचा नियम आहे की पहिले पुनर्वसन झालं पाहिजे, त्यानंतरच खदानीला परमिशन दिली पाहिजे. पण जी कर्नाटका इन्फ्रा कंपनी जी 2020 पासून जी चालू झाली त्यामध्ये अनेक गावांचं पुनर्वसन झालं नाही.
कल्याणमध्ये कोळसेवाडी पोलिसांनी एका चेन स्नॅचरला अटक केली. प्रीतम जाधव असे या चेन स्नॅचरचे नाव असून धक्कादायक म्हणजे घराचे भाडे भरण्यासाठी त्याने घराबाहेर उभ्या असलेल्या महिलेच्या गळ्यातून चेन हिसकावली होती, असा खुलासा पोलीस तपासात झाला आहे. ही घटना गणेशनगर परिसरात घडली असून CCTVच्या सहाय्याने प्रीतमला अटक केली आहे. तर त्याने अजूनही काही गुन्हे केले आहेत का याचा तपास कोळसेवाडी पोलिसांकडून सुरू आहे.
सर, चेन स्नॅचिंगचं घटना घडलेली आहे, नेमकं काय घटना आहे?
कोळशेवाडी पोलीस स्टेशन कल्याण पूर्व येथे दिनांक 14/7/25 रोजी सकाळी 6च्या सुमारास एक महिला ह्या घराच्या बाहेर असताना एक अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढून पळून गेला. त्या बातमीचा आशय घेऊन आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नायदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास चालू होता. तपास चालू असताना आम्ही एका इसमाला ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून ही सोन्याची सोनसाखळी जप्तही केली आहे. त्यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. त्याला माननीय न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. ह्या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
चोरी करण्याचा नेमका काय उद्देश होता, काय मोडस होती त्यांची?
त्याची चोरी त्यांनी घराचं भाडं भरलं होतं, ती चोरी करून त्यांनी त्याच्यात.
त्याचं बॅकग्राऊंड काय आहे आरोपीचं? काय
आरोपीचं तसं बॅकग्राऊंड काही नाही आहे, रेकॉर्ड आज अद्यापर्यंत काही प्राप्त झालेले नाही आहे, त्याबाबतही आमचा पुढील तपास चालू आहे.
घराचं भाडं भरण्यासाठी तो चोऱ्या करत होता का?
त्या तपासात तसं त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की मी ही घराचं भाडं भरायचं होतं मला, म्हणून मी चोरी केली होती.
तो काय करतोय, नोकरी काही धंदा किंवा काय आहे त्याचं का?
नाही, बेकार आहे तो सध्या तरी.
कुटुंबात कोण काय असतं, काय माहिती मिळाली?
नाही, ती माहिती अजून घेतली नाही.
पावसाळी अधिवेशनातून जनतेच्या हाताला काय लागलं असा प्रश्न उपस्थित करून विरोधकांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं आहे. नाशिकच्या मालेगावात सुरू असलेल्या बेकायदेशीर कत्तलखान्याचे रक्तमिश्रित पाणी मोसम नदीपात्रात सोडले जात असल्याने ही नदी रक्तरंजित झाली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेकदा आवाज उठवून महापालिका प्रशासनाकडून कुठलीही कारवाई केली जात नाही. मात्र काल विधिमंडळात भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांनी या प्रश्नी लक्षवेधी मांडल्याने हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मात्र त्याला उत्तर देताना मंत्री उदय सामंत यांनी मोसम नदीपात्रात रक्तमिश्रण पाणी येत नसल्याचा दावा केला आहे. मोसम नदीच्या राज्य नदी संवर्धन योजनेत समावेश करून त्यासाठी 10 कोटी 52 लाख रुपयांचा निधी दिल्याचा देखील खुलासा यावेळी त्यांनी केला आहे. तर असे अवैध कत्तलखाने सुरू असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश गृह विभागाला त्यांनी दिले आहेत.
विषय जर धरला तर रोज अनेक दवाखाने फुल आहेत, साथीचे आजार चालू आहेत. रक्तमिश्रित पाणीसाठी आम्ही वेळोवेळी बकरी ईदच्या दिवशी आंदोलन करतो. आमच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले. दुसरी गोष्ट, आयुक्त साहेब येतात, निवेदन घेतात, परत जैसे ते तैसी परिस्थिती आहे. कुठलीही कारवाई इथे म्हणजे प्रॅक्टिकली होत नाही. आंदोलन केल्याशिवाय अधिकारी जागे होत नाही, फक्त देऊन देतात, निवेदन घेतात, चालले जातात, काहीच कारवाई होत नाही. लाखो करोड रुपये या नदीवर खर्च झाले, अद्याप त्या नदीची स्वच्छता झाली नाही. डास मच्छरांचा इतका प्रादुर्भाव झालेला आहे की लोक रात्री जे आहे अक्षरशः ते आयोडेक्स पण काम करत नाही, गुड नाईट पण काम करत नाही, इतके मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे इथं लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलन करून त्याच्यावर काही कारवाई होत नाही. आता विधिमंडळात आमदार महोदयांनी विषय मांडलेला आहे. आता बघू त्यांची पण किती, त्यांचं किती ऐकले जातं, त्यांचा आदेश ते आता त्याची उत्सुकता आहे आम्हाला. तो जर खरा आदेश आल्यानंतर, कारवाई झाल्यानंतर ती खरं आम्हाला वाटेल की कारवाई झाली आहे. आतापर्यंत तर आम्हाला काही वाटत नाही कारवाई होईल. ते जेव्हा होईल तेव्हा होईल. तेव्हा आम्ही सर्व मीडियाचा आणि प्रिंट मीडियाचाही आम्ही अभिनंदन करणार आहे. पुढच्या वेळेस नक्कीच आम्ही आनंदोत्सव साजरा करू प्रॅक्टिकली कारवाई झाल्यावर.
काही कामधंदा नाही, घर कसे चालवायचे या विचारातून 23 वर्षाचा आशिष मोरे या तरुणाने चोरीचा मार्ग निवडला. त्यानुसार त्याने कल्याणमधील रस्त्यावर उभी असलेल्या रिक्षा चोरी केली. हीच चोरी केलेली रिक्षा चालवून तो उदरनिर्वाह चालवत होता. अखेर कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी त्याला रिक्षासह रंगेहात अटक केली. या तरुणाविरोधात आणखी 3 गुन्हे दाखल असून पुढील तपास महात्मा फुले पोलीस करत आहेत.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल होता. दिनांक 23/6/2025 रोजी रिक्षा चोरीचा गुन्हा महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे PSI Malke हे वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे या गुन्ह्याचा तपास करीत होते. तपासामध्ये त्यांना काही गुप्त माहिती मिळाली की एक संशयित इसम रिक्षासहित फिरत आहे. त्यांनी त्याला हटकलं असता या गुन्ह्यातील रिक्षा त्याच्याकडे मिळून आलेली आहे. त्याला त्यांनी ताब्यात घेऊन या गुन्हे रिक्षाबद्दल विचारणा केली असता त्या रिक्षाचे कोणतेही त्याचे समाधानकारक उत्तर देता आले नाही. मग त्याला ताब्यात घेऊन आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
सर, बोला बोला.
या गुन्ह्यातील आरोपी हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. याच्यावर यापूर्वीही चोरीचे गुन्हे दाखल आहे. तसेच हा रिक्षा कोणत्या कारणासाठी वापरत होता याचा तपास सध्या सुरू आहे.
सर, उदरनिर्वाहासाठी रिक्षा वापरत होता अशी माहिती मिळते, तर काय नेमकं?
गुन्हा घडून 15-20 दिवस झालेले आहे. तर त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे की हा रिक्षा नेमका पॅसेंजर वापरायसाठी करायचा का ह्या गुन्हे रिक्षाच्या अनुषंगाने अजूनही काही त्यांनी गुन्हे या रिक्षाचा वापर करून केलेले आहेत, त्याबाबत आम्ही अजून अधिक तपास करीत आहोत.
पंतप्रधान पीक विमा योजनेकडे राज्यातील तसेच देशातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर पाठ फिरवली आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील देखील हीच परिस्थिती असून मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी 10 ते 15% शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानानंतरही विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाई वेळेत मिळत नाही. एक रुपयाही पीक विमा योजना बंद करून नवीन सुधारित पीक विम्यात अनेक निकष असल्याने अनेक शेतकरी पीक विमा काढत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. राज्यमंत्री आणि पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून मोतीबिंदू विरहित वर्धा अभियान हा उपक्रम वर्धा जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. वर्धा जिल्हा परिषद आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या सहयोगाने सदर उपक्रमाअंतर्गत वर्धा तालुक्यातील नागरिकांकरिता 22 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चरखा गृह वरुड येथे भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात नागरिकांना मोफत नेत्ररोग, दंतरोग आणि इतर विविध आजारांची तपासणी आणि उपचार उपलब्ध करून दिले जातील. तसेच आवश्यकतेनुसार निशुल्क मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्म्यांचे वाटप, मधुमेह आणि उच्च रक्तदाब तपासणी करून संबंधित औषधोपचार मोफत पुरवले जातील. वर्धा तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केले आहे.
गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री वर्धा यांच्या संकल्पनेतनं मोतीबिंदू विरहित वर्धा अभियान हे आपण इथे वर्धा जिल्ह्यात राबवित आहोत. दिनांक 22 जुलै रोजी याचा आपण उद्घाटन करत आहोत. 22 जुलैला चरखा गृह सेवाग्राम रोड वरुड येथे या आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन होणार आहे. या दिवशी वर्धा तालुक्यातील सर्व ग्रामीण भाग तसेच वर्धा नगरपालिका क्षेत्रातून जे रुग्ण आहेत, ज्यांना मोतीबिंदू झालेला आहे किंवा होण्याची शक्यता आहे, त्रास आहे, तसेच या ठिकाणी दंत चिकित्सा ज्यांना दाताचे काही त्रास आहे, तसेच रक्तदाब असणारे किंवा मधुमेह असणारे रुग्ण किंवा इतरही काही जनरल जे आजार असतात त्याची पण चिकित्सा आणि औषधोपचार या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी आपण जास्तीत जास्त नागरिकांना मी असं आवाहन करतो की मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी उपस्थित राहावं व जे मोफत आपल्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. अशी सुविधा आपल्याला एका ठिकाणी मिळणार नाही आहे, त्याच्यासाठी मी आपणाला आवाहन करतो की आपण याचा जरूर आणि निश्चितपणे फायदा घ्यावा. धन्यवाद.